नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची घोषणा केलेली आहे. राज्यातील सर्व योजना आता एका पोर्टलवरती येणार आहे आणि या संदर्भात राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या संबंधी एक शासन निर्णय जाहीर झाला आहे आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयातील राज्यातील सर्व सामाजिक महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी एकसूत्रता असावी, तसेच राज्यातील सर्व संवर्गातील स्तरातील लाभार्थ्यांना एक केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ म्हणजे पोर्टल उपलब्ध व्हावं यासाठी राज्य सरकारने ही अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आणि या ठिकाणी या एकसूत्रतेच्या पोर्टलविषयी माहिती समजून घेत असताना राज्यातील विविध विभागांतर्गत अनेक सामाजिक महामंडळे आहेत आणि ते कामसुद्धा करत आहेत. तसे अनेक सामाजिक महामंडळे नव्याने निर्माण झालेली आहेत. राज्यातील सर्व सामाजिक महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये एकसूत्रता असावी, तसेच राज्यातील सर्व संवर्गातील किंवा स्तरातील लाभार्थ्यांना एक केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ किंवा पोर्टल असावे, अशा ऑनलाईन केंद्रीकृत व्यासपीठ पोर्टलाचे स्वरूप निश्चित करण्यासंदर्भात दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगाने दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व सामाजिक महामंडळांच्या लाभार्थ्यांना एकच केंद्रीकृत ऑनलाईन पोर्टलचे स्वरूप निश्चित करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर उच्चस्तरीय समिती खालीलप्रमाणे असणार आहे आणि या समितीमध्ये बघा, अप्पर मुख्य सचिव नगर विकास विभागाचे असणार आहेत, प्रधान सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे असणार आहेत, प्रधान सचिव कृषी विभागाचे असणार आहेत व सचिव आदिवासी विभाग यांचा असणार आहे आणि विभागीय आयुक्त पुणे यांचा सुद्धा समावेश असणार आहे. तर त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा या ठिकाणी स्पष्ट केला आहे. सदर समितीच्या शासन स्तरावर वेळोवेळी बैठका झाल्यानंतर चार दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अपर मुख्य सचिव नगर विकास विभाग यांनी समितीच्या वतीने सादरीकरण केले. सदर सादरीकरणाच्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाने केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ पोर्टल संदर्भात झालेल्या शिफारसींना तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. अनुषंगाने राज्यातील सर्व सामाजिक महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना व त्यांची अंमलबजावणीमध्ये एकसूत्रता यावी यासाठी हे पोर्टल अतिशय महत्त्वाचं काम करणार आहे आणि या संदर्भात राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे आणि हा शासन निर्णय तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. राज्यातील सर्व सामाजिक महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये एकसूत्रता असावी, तसेच राज्यातील सर्व संवर्गातील स्तरातील लाभार्थ्यांना एकच केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ पोर्टल असावे. या अनुषंगाने हे व्यासपीठ किंवा पोर्टल त्याचं स्वरूप या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला समजावून सांगतोय. या शासन निर्णयामध्ये असं सांगितलं आहे की कोणत्याही लाभार्थ्याला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरण्याची गरज नाही. ह्या जो नवीन विकसित होणारा पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्हाला फक्त एक फॉर्म भरायचा आहे आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही योजनेचा लाभ ॲटोमॅटिक मिळणार आहे. तुम्हाला इतरत्र डॉक्युमेंट्स किंवा इतरत्र कागदपत्र, त्याचबरोबर इतरत्र वेगळी फी भरण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर एकदा की तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतला की तुम्हाला इतर योजनांचा लाभ सहज पद्धतीने मिळू शकतो. पण जर समजा तुम्ही त्या इतर योजनांसाठी पात्र जर नसाल तर तुम्हाला कोणत्याही शर्ती आणि अटीशिवाय त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे जो चुकीच्या पद्धतीने दोन दोन तीन तीन योजनांचा लाभार्थी लाभ घेतो आणि खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तीला या योजनांचा लाभ घेणं किंवा योजनांची गरज आहे त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचत नाही. यासाठी राज्य सरकारने या सर्व गोष्टींमध्ये एकसूत्रता राहावी यासाठी एक नवीन व्यासपीठ, नवीन पोर्टल विकसित केलेलं आहे. आणि या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय, या संदर्भात महत्त्वाची अपडेट माहिती देण्यासंदर्भात राज्य सरकारने हा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. या संदर्भात जो नवीन पोर्टल येणार आहे त्यामध्ये कशा पद्धतीने काम केलं जाणार आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुमच्या माहितीस्तव हा शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा असल्या कारणाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.